जंगलातील दुर्मिळ प्राणी, पक्षी यांनी भरलेलं गोव्यातील एकमेव प्राणी संग्रहालय म्हणजे बोंडला अभयारण्य तब्बल 85 दिवसांनंतर पुन्हा पर्यटकांसाठी खुलं करण्यात आलंय. या अभयारण्यात काही दिवसांपूर्वी इन्फ्लुएन्झामुळं 3 रानमांजरं आणि 2 उदमांजरांचा मृत्यू झाला होता. त्यामुळं खबरदारीचा उपाय म्हणून हे अभयारण्य बंद ठेवण्यात आलं होतं. मात्र भोपाळच्या NIHSAD या प्रयोगशाळेनं इतर प्राण्यांचं आरोग्य ठणठणीत असल्याचा अहवाल दिल्यानं हे अभयारण्य पुन्हा सुरू करण्यात आले. गुरुवारी पहिल्याच दिवशी पर्यटकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. 52 देशी आणि 2 विदेशी पर्यटकांनी या अभयारण्यातील प्राण्यांचं दर्शन घेतलं. पाहूया याची झलक.
गेल्या 2 म्हयन्या पयलीं आमकां हांगासर मातसो एक प्रॉब्लम जालो H5N1चो आनी ताका लागून झू आमकां बंद करची पडली सेंट्रल डायरेक्शना प्रमाणे आनी ती झू बंद आसली ताका लागून. आनी आतां कालच्यान आमची सुरू जाल्ली आसा आनी ज्यो स्पिसीस आमच्यो आसल्यो सगळ्यो त्यो सगळ्यो आमच्या हांगासर आसात. जंगल कॅट आसात, सिवेट कॅट आसात, लेपर्ड कॅट आसात, मागीर बाकीचे ज्यो हर्बिवर स्पिसीस आसल्यो त्यो सगळ्यो आसात, गौर आसात, वायल्ड बोर्स आसात आनी जे बर्ड स्पिसीस आसल्यो सगळ्यो एक्झॉटीक एज वेल एज आमच्यो इंडिजिनस स्पिसीस त्यो सगळ्यो आमच्या हांगासर आसात. आनी इतले आसुनूय बी आमचे नवीन थोडे आतां एड जावपाचे आसा, जशे बेर आमच्या कडेन नासले ते येवपाचे आसा, ते लागलीच आमी हाडपाचो प्रयत्न करतले आनी येतले ते बेगीन. अश्यो वेगळे वेगळे सगळे जे स्पिसीस आसले सगळे आमचे आसा. लोकांनी अशें समजपाचें न्ही की आमचे कडेन कांय ना अशें म्हणून, की ज्यो सगळ्यो स्पिसीस आसा त्यो अजून हांगा आसात, त्यो येतल्यो सगळ्यो.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.